सगळ्यांना नमस्कार. या सगळेजण लाईव्हला पंधरा वीस घेते, जास्त वेळ नाही, पण कुणी येत नाही म्हणून मी लाईव्ह घेत नाही बरं का. चला म्हंटल घेऊन पाहते, आले तर आले कुणी.
हलतोय.
काय होतंय?
हलतोय.
स्टँडच बरोबर नाही.
हम्म.
तब्येतच बरी नाही माझ्यावाली, दोन तीन दिवस झालं. हा बरोबर करतोय का अभ्यास बघ.
नंतर दाखव. इकडनं सोडून.
जस काय ट्रेन मध्ये बसलो, मोबाईल हलवून ते स्टँड मुळे ना.
हम्म.
हम्म. असं झोपल्यावानी कर ना. असं इकडं बघ.
हम्म, तसंच होतं.
बोला करा. चहा नाश्ता झाला का संध्याकाळचा?
वनचा टेबल असतो का? हॅपी रक्षाबंधन दादा तुम्हाला पण. झाला का संध्याकाळचा चहा नाश्ता दादा? लाईव्ह मध्ये स्वागत आहे बरं का तुमच्या. हो का दादा, चहा घेतायत का? बरं बरं बरं. आमचा तर नाही झाला चहा अजून, दूधच संपलंय. पोरी शाळेतून आल्या, दूध आणलं, काय नाही, फ्रेश झाल्या आणि बसल्या. पहिल्यासारखं कुणीच लाईव्हला येत नाही दादा आता बरं का, म्हणून मी लाईव्ह घेईना आता. पहिले भरपूर जण यायचे लाईव्हला. हम्म. हम्म. गायब. हम्म. गायब गायब गायब. श्यामदादा पण येते नाही ना? मला माहिती आहे ना.
अभ्यास कर, अभ्यास कर, चल.
उद्या काय देशील डब्बा?
काय देऊ बाई?
ठीक आहे, पत्ता गोबी.
मग असं डाळ डाळ पाहिजे त्याची.
खाऊशी वाटत नाही.
मला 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 दे आणि परवा दे डबू कोडा.
हा हा तेच.
उद्याच देते डबू गोळ्या.
हा.
ती खराब होईल ना.
नाही, ते जेवण जात नाही, एवढी होती ती.
ती बी दे.
पुरत नाही भाजी मग.
ती बी दे आणि डबू कोडा पण.
हम्म.
मी ती खाय.
ते दुसरे याच्यामध्ये डाळ टाकली होती ना कोबीमध्ये लाल
फ्लावर होती.
फ्लावर होते.
ती हा ते करायची.
फ्लावरची भाजी होती. नको डुबू पडे.
सोमवारी दे शेवची भाजी.
भाकरी करू दे.
गप आहे.
ए गप, शेवची
असं वाटतं का?
अगं तनिष्काला आमच्या घरी खायची ती.
भाजी ईट आलाय. हा.
आणि हे हे नंतर करू तुम्ही कोणी राहता.
मग.
मग सकाळी तरी खाऊ.
फ्लावर डोकं दुखतं.
दुसरं
है ना?
काय?
जय भीम, जय भीम, जय भीम दादा.
काय?
माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा तुमचं आलं. बोला, संध्याकाळचा चहा नाश्ता झाला का? काय रे बेटा?
फोन द्यायला
कुठे? दे ग बाई.
असं असतं काय तर.
हो झालाय. हो का, हो का. कुठून बोलता दादा तुम्ही? कोणाच आहे?
माझं त्याचं नाव टाक.
का टाकलं नाही?
कसं आणलं तसं ठेवलं. इथं ठेवतं.
शिर्डी. हो का दादा, शिर्डीहून बोलतात का?
किती छान अक्षर आहे माझ्याला.
मला बी आवडतं फार. ते काय लोक टाकत.
आणि दादा आम्ही पण दर महिन्याला शिर्डीला येत असतो बरं का, दवाखान्यामध्ये. तुम्ही कुठून आहात? नाशिकहून आहे दादा मी.
माझ्या नाही दिलं सगळं मला.
मग काय लिहायचंय तुला आता याच्यात?
हा तर लिहिली होईल होती सगळं माझ्या.
तुझ्या वहीत?
हम्म, सगळं इंग्लिशचं.
कोणत्या वहीत? हम्म.
बघू पूर्ण आहे का हे पूर्ण, हे पूर्ण, हे पूर्ण, हे पूर्ण. काय माझी ना हे पूर्ण, हे पूर्ण, हे पूर्ण, हे पूर्ण, हे पूर्ण, हे पूर्ण. कुठे?
छी.
हा असंच होतं ते. हे पूर्ण, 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 हे पूर्ण लिहिलं.
पुढे तर सगळे नवीनच आहे.
लय मारावाशी वाटतं तिला.
हो दादा हो, आम्ही दर महिन्याला शिर्डीला येत असतो ना. आ, महिन्याच्या गुरुवारी, म्हणजे गुरुवारीच येत असतो.
चिपकव ते तिथं भाग दोन असेल.
महिन्याच्या असं नाही, पण मग गुरुवारी येत असतो. ते डॉक्टर गुरुवारीच येतात ना.
नाही.
नवीच पुढं तर नवीच आहे.
हम्म.
हे ही तर लय भारीच. हे बी नाही का मम्मी?
पुढं खोल.
एक पेज
ती कोणाची?
माझ
माझंच आहे. हा फाटेल पेज मग मध्येच फाट.
तुझ्यावालीच घे ना मग.
हे बी नाही तुम्ही.
मग ह्याच्यामध्ये.
कोण आजारी आहे? अं, आजारी म्हणजे मीच आहे दादा. मला पित्ताचा त्रास खूप आहे ना, ऍसिडिटी खूप होते मला. नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार.
मम्मी
जय शिवराय, जय शिवराय दादा. माझ्या लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे बरं का. लाईक डन, thank you दादा, thank you like केल्याबद्दल मनापासून thank you दादा. चहा वगैरे झाला का संध्याकाळचा सगळ्यांचा? खरंच आल्याबरोबर लाईक केली, मनापासून thank you दादा.
हे बी नाही का? कारण
हम्म, तुझ्यावालीच नाही. नाशिकून आहे मी, नाशिकून.
तुम्ही कुठून बोलता दादा? नाही नाही दादा, मुगाच्या शेंगा तरी बी मला असं वाटतंय मी माझ्या लग्नाला कितवा सतरावा वर्ष सुरू आहे, सतरा वर्ष झालं दादा मुगाच्या शेंगा मी खाल्लेल्या नाही. अं, माझ्या आईकड वडिलांकड शेती होती आम्हाला, तर मी तेव्हाच लग्नाच्या आधीच मुगाच्या शेंगा खाल्लेल्या. आमच्या वावरामध्ये लावायचो आम्ही. पण मग लग्न झालं इकडं तुमच्या दाजींना शेती वगैरे काही नाही आणि मुंबई साईडला दिलंय मला. तर मग मुंबई साईडला आणि आता सध्या तरी नाशिकला राहते. पण शेंगा मी पंधरा वर्ष झालं, पंधरा सोळा वर्ष झालं असतील मी शेंगा खाल्ल्या नाही दादा मुगाच्या. तुमच्याकडे असल्या तर पार्सल करून द्या. हो का, परभणीतचे आहेत का दादा तुम्ही? हो का, हो का, बरं बरं. <laughs> कोणत्या व्हिडिओला दादा? अ, हो दादा, कसं माहितीये का, का घेत नाही मी रोज लाईव्ह? लाईव्ह मध्ये कुणी येतच नाही दादा लाईव्ह घ्यायला. नाही तर पहिलं माझा रोज लाईव्ह राहायचा, किती संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह घ्यायचे मी, रोज लाईव्ह राहायचा. पण आता इतक्यात काय व्हायला लागलं, मध्ये मध्ये पोरीची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मग मी दोन महिने लाईव्ह कडे लक्षच नाही दिलं, व्हिडिओकडे लक्षच नाही दिलं. मग माझा लाईव्हचा टाइम चुकला आणि सगळ्यांना माहीत झालं की Rekha ताई लाईव्ह घेत नाही.
तिथे कमी केलं होतं का थोडं
तेव्हापासनं मग माझ्या लाईव्हला कुणी येत नाही, म्हणून मग मी लाईव्ह घ्यायचं बी टाळाटाळी करते. समजा तुम्ही जर सगळे आले तर मग मला लाईव्ह घ्यायला पण बरं वाटतं बोलायला ना, म्हणून काही वाटत नाही. पण लाईव्हला कुणी येत नसल्यामुळं रोज रोज घेत नाही.
शेंगा.
नाही का दादा? हो का, आमच्याकडे बी तसंच आहे, लाडकी बहीण. <laughs> हो हो दादा, मग काय करणार दादा, माझ्या पैसेच नाही आले त्या लाडक्या बहिणीचे माझ्यावाले अजून. हम्म. ताई बोला दादा, श्याम दादा, हॅपी रक्षाबंधन तुम्हाला. <laughs> हो का? हो का, हो का दादा, बरं दादा, बरं, नक्कीच घ्यायचा प्रयत्न करेल दादा. आणि अं, रोज आज कितीला घेतला होता? मी साडेसहाला घेतला होता वाटते. तर रोज साडेसहाला येत जा दादा, लाईव्हला घेत जाईल.
श्यामदादा, रक्षाबंधनला येणार होते तुम्ही, आले नाही. अरे बापरे, हो का दादा, हो का? कशाला दादा? ओके. खरंच दादा, तुम्ही सगळे जर आले का तर मग मला घ्यायला पण असं बरं वाटेल बा, सगळेजण येता बोलायला. कुणी नसल्यामुळं दादा घेत नाही मी लाईव्ह. उद्या या ना दादा, साडेसहा वाजता घेईल मी.
मला फोन केला.
आडू नको ग.
हो का, हो का श्यामदादा? दादा तुमच्याकडे नंबर आहे ना श्यामदादा माझ्या आला? काय सांगू श्यामदादा, इतकी आजारी होते, इतकी आजारी होते श्यामदादा, विचारूच नका. खूप म्हणजे खूप आजारी पडले होते. इतकं डोकं दुखत होतं, असं वाटलं मला आता असा हा याचा डोक्याचा अटॅक येतो का काय, इतकं डोकं दुखत होतं श्यामदादा. रात्री दवाखान्यातून जाऊन आले, काय सांगू तुम्हाला. मग काय झालं श्यामदादा, फोन लागत नाही का? नांदूरकर कुठे आले दादा? नाशिक मध्ये का? ना- नांदूर नाका नाही ना? श्यामदादा कॉलच आला नाही तुमच्यावाला. लाईक केलं का? प्लीज सगळ्यांनी लाईक करा एक एक. ताई मी कॉल केला होता. हो का श्यामदादा? नाही श्यामदादा, कॉल वगैरे काय आला नाही मला तुमच्यावाला. अच्छा अच्छा, नांदूर नाक्याला राहता दादा तुम्ही? नांदूर नाक्याला कुठं राहता दादा? मी बी तर नाशिकलाच राहते ना. नांदूर नाक्याला तर रोज तुमचे दाजी मी नेहमी येत असतो. हो का, हो का श्यामदादा, ट्रेन मध्ये आहात का? बरं बरं बरं, बाय बाय. ओके ओके दादा, बाय दादा. बरं दादा, दुपारचं जेवण वगैरे केलेलं का ट्रेन मध्ये? किती वाजता बसलेले गाडीला काय माहित नाही. लाईक केलं, thank you Shyam दादा.
तर
हो का, हो का दादा? तुमचे दाजी आणि मी नेहमी येत असतो ना. अरे बापरे, हो का, हो का? दुपारी जेवण वगैरे केलेलं का श्याम दादा? काही कामानिमित्त चाललात का? बरं बरं दादा, बरं चालतंय चालतंय. घ्या काळजी घ्या आणि जा सांभाळून दादा. हो ताई. Bye bye. Okay okay bye दादा, बाय. Bye bye. Okay bye दादा, बाय. काळजी घ्या आणि सांभाळून जा. चला म्हटलं घेऊन पाहते, आले तर आले कुणी. कसं अं, खूप वर्ष झालं युट्यूबवर आहे ना, तर दोन अडीच वर्ष होत आलेत. वॉच टाइम काय पूर्ण होईना. मोठे मोठे ब्लॉग काढायला गुणगुणबाई काय लवकर एडिटिंग वगैरे करत नाही. आणि मोठे मोठे व्हिडिओ काढायला कसं सगळं तिथल्या तिथंच असल्यामुळं रोज रोज काय वेगळं दाखवणार व्हिडिओमध्ये.
पाच मिनिट.
उठ.
माझं डोकं दुखतंय.
झोपून घे, उठ.
हम्म.
स्वयंपाक करायचा आहे. गेले काय सगळे? स्वयंपाकाला काय बनवू?
कढी भाकर.
पत्ताकोबी.
हम्म?
कढी भाकर.
हा ना, लसूण आणायचं सांगा पप्पाला.
पत्ताकोबी.
लवकर उठले का मी आज? नऊ वाजता.
मी पण मी लवकर उठले होते.
माहिती आहे आम्हाला.
पप्पा गेले पाच साडेपाच ला उठले पप्पा.
बॅग भरतो मी ना.
मी पण उठून थोडस पाणी भरलं. आज दुपारी झोपायला लागले आणि पाणी आलं.
किती वाजता झोपत होती तू?
दोन वाजता पडली, पण झोप लागता लागता अडीच वाजायला लागले, लगेच पाणी आलं, पाणी आलं.
अडीच वाजता.
आरामच होत नाही दुपारी. आमच्याकडे तीन वाजता पाणी येतंय.
कोणतरी मस्त भुर्जी बनवते.
हम्म.
भुर्जी
श्रावण चालू आहे.
बनवते कोणतरी.
हेच असतील.
हम्म.
कुठून आहात तुम्ही? नाशिक नाशिक.
श्रावण संपल्यावर दोन दिवसात गणपती बाप्पा.
अरे
आणि मी असं ठेवून कुठं बरोबर ना?
काय माहित, तू शाळेत जातो का मम्मी?
असं धर ना, असं
माहित असतं त्यात तरी मी विचारतो.
फिक्स करतो. धर ना.
नाही उडत ते.
पकडून झोप.
पाच मिनिटं अजून. जास्त नाही, पाच पाच सहा मिनिटं बस झालं.